सोमपा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने सामान्य प्रशासन विभागाच्या खातेप्रमुखपदी पेंढारी साहेब नियुक्ती दिल्यामुळे व सोमपा 249 बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या सेवेत कायम करणे संदर्भातला फेरदुरुस्ती प्रस्ताव शासनाकडे सादर करण्याबाबत चांगल्या पद्धतीने तयार केल्याबद्दल त्यांच्या ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते शाल, फेटा, पुष्प देऊन सन्मान व सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले यांनी मनोगत व्यक्त करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
साहेबांचा आपण या ठिकाणी सामान्य प्रशासन विभागाचे पदभार घेतलेला आहे. खरंच कौतुकास्पद आहे. एक 20 दिवसामध्ये त्यांनी ताबडतोब आपल्या कर्मचाऱ्याला सांगून प्रस्ताव तयार करायला लावला आणि जी जी काय माहिती नव्हती, 2 नंबर, 3 नंबर, 2ची माहिती नव्हती, मी घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या अधिकाऱ्याला बोलून साहेबांशी संपर्कात होतो. साहेबांनी प्रत्येक वेळेस आपल्याला एक चांगलं स्टेटमेंट दिलं. साहेबांनी सांगितलं, मार्गदर्शन केले की बाबा तुमचं काम प्रगतीपथावर आहे. मॅडमनी सुद्धा त्याला एक सकारात्मक भूमिका त्यांनी घेतली आहे. तर आपला हा प्रस्ताव निश्चितच बुधवारपर्यंत ते गुरुवारपर्यंत जाईल शासनाला, असं मला वाटतं. हा, बरोबर ना? गुरुवारपर्यंत जाईल.
व माननीय पेंढारी साहेब यांचे उपस्थित सर्व बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांनी मनापासून आभार मानले. यावेळी रामचंदन शिवे, सायबण्णा अधिमनी, धनाजी लोंढे, सुनील शिंदे, सतीश कांबळे व बदली रोजंदारी कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.